नमस्कार, आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडं जास्त घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी इथे काजू आणि बदाम याचे काप करून घेतलेले आहेत. ते छान तळून झाल्यानंतर आपण ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच तुपामध्ये आपल्याला एक मोठा बाऊल किसलेले गाजर घालायचे आहेत. हे गाजर स्वच्छ पाण्याने धुवून मस्त असे किसणीने किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याआधी आपण यामध्ये थोडंसं दूध घालणार आहोत आणि हे परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण यामध्ये दूध ॲड करू शकतो. मी इथे पुन्हा 1 कप दूध ॲड केलेलं आहे, म्हणजे साधारण 2 कप आपण इथे दूध घालून आपण हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पुन्हा हे हलवून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला 1 कप साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर इथे कमी जास्त करू शकता आणि ही साखर घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सुप्रियाज किचन आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती नवीन असाल आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझी रेसिपी आवडत असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. तुम्ही अजून हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता यामध्ये आपल्याला दुधावरची साय घालून घ्यायची आहे. इथे अर्धा कप जी आहे ती साय घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण पाऊण कप जे मिल्क पावडर असते, तुम्ही कोणतीही मिल्क पावडर इथे वापरू शकता, ती इथे घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत. आता इथे आपण वेलची आणि साखर याची मिक्सरमधून केलेली पावडर घालून घेणार आहोत, म्हणजे याने गाजर हलव्याला एक छान मस्त अशी टेस्ट येते. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सुप्रियाज किचन आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सांगण्यास अजिबात विसरू नका. आता आपण यावरती थोडंसं तूप घालणार आहोत, म्हणजे मस्त अशी खमंग अशी टेस्ट येते. त्याचसोबत आता हा गाजरचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगण्यास अजिबात विसरू नका आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंड्समध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.